जय श्रीराम, जय श्रीराम. अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है.
हिंदू आहे, हिंदू आहे ना आपण. जर हिंदू आंदोलन नाही करू शकत, हिंदुस्थान.
परमिशन घेतली का तुम्ही? नाही, तुम्ही चुकीचं बोलता. मला कायदा शिकवू नका.
Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवत जाळला;पहलगाम हल्ल्याचा केला निषेध. सातपूरच्या या परिसरात रात्री झाले आंदोलन;पोलीस कर्मचारी व आंदोलकांमध्ये शाब्दिक वाद. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली. या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील सातपूर परिसरात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पाकिस्तान विरोधात जोरदार निदर्शने केली. अशोकनगर भागात रात्री सुमारे 9च्या सुमारास भाजपा कार्यकर्ते शरद अण्णा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी एकत्रित येत पाकिस्तानचा झेंडा जाळत देशविरोधी कारवायांचा निषेध केला. या आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. विशेष म्हणजे ही निदर्शने अशोकनगर पोलीस चौकीपासून अगदी काही फुटावरच झाली. चौकीतील पोलीस कर्मचारी बाळासाहेब सूर्यवंशी यांच्या समोरच हे आंदोलन चालू होते. आंदोलक व सूर्यवंशी यांच्यात शाब्दिक वादही झाल्याचे पाहायला मिळाले आहे. खरं तर पोलीस कर्मचारी सूर्यवंशी यांच्या समोरच हे आंदोलन होत असताना त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्याला सूचित करणे गरजेचे होते, परंतु त्यांनी तसं न केल्याने आंदोलन सुरूच राहिले. दरम्यान काही जागरूक नागरिकांनी याबाबत सातपूर पोलिसांना घटनेची माहिती दिल्यानंतर गुन्हे शोध पथकातील अधिकारी पाटील, सागर गुंजाळ व दीपक खरपडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन काही आंदोलकांना ताब्यात घेतले. या प्रकरणी सातपूर पोलीस अधिक तपास करीत असून परिसरात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अतिरिक्त खबरदारी घेतली जात आहे. पहलगाम हल्ल्याने संपूर्ण देशात संतापाची भावना असून नाशिकमध्ये याचा परिणाम निदर्शनाच्या रूपाने दिसून आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सातपूर.
त्याच्या निदर्शनार्थ आम्ही अंबिका पोलीस अशोकनगर इथं हे केलेलं आहे. ते जे गरीब लोक मेलेले आहे त्याच्या बुवा बाढ हल्ला झाला, त्याच्यामुळे बुवा आम्ही हे बोलतोय.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.